हॅलो.
हॅलो सर. हा सर, जैन सर.
जैन जैन.
हा सर.
अं, हे बोलताय ना आपलं कोण?
बो- बोंबाडे बोलतो सर, बोंबाडे.
बोंबाडे, हा राहुल दुबाले बोलतोय. बोला बोला, झालं ना आईचं?
हो सर, झाला सर. खूप खूप धन्यवाद सर, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद.
अरे नाही, माझे नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार माना.
आता सर त्यांच्याशी बोलू शकत नाही, तुमच्या तुझ्या तुम्ही आता माझे देव माणूस सर, म्हणजे एवढं मोठं काम करून दिलं सर तुम्ही.
अरे नाही हो, देव नाही, मी एक तुमच्या घरचा माणूस आहे, असं काही नाही.
जी सर. नाही सर, तुमच्याबद्दल फक्त ऐकला होता मी आणि फोटो पाहिली होती फक्त सर.
हा नाही नाही, करतो. काही अडचण आली, आई बरी आता काय कॅन्सर डिटेक्ट झाला का?
कॅन्सर डिटेक्ट झाला सर, लिव्हर कॅन्सर आहे सर.
होऊन जाईल ना, घेतलं ना लगेच त्यांनी?
हो घेतलं सर, तुमच्या लगेच फोन आला आणि त्यांनी म्हटलं की ठीक आहे आम्ही करून देऊ म्हणे, तुम्ही टेन्शन नको घ्या म्हणे.
हो, राजूरकर सरांनी तात्काळ लगेच बोलले ना.
जी सर, धन्यवाद सर, बहुत बहुत सर. मी मी विचार केला सर, प्रत्यक्ष तुम्हाला भेटायला येणार आहे असा मी सर विचार केलाय, म्हणजे आईचे बरं झाल्यावर.
येस, काही लागेल मला सांगा. अरे नाही नाही, आईची काळजी घ्या, काय लागलं तर मला सांगा, मी पूर्ण मदत करेल केव्हाही.
जी जी सर, जी सर, जी सर.
मी सत्तावीस तारखेला आहे तसा ह्याला गोंदियाला.
हो सर.
हो हो, पण तुम्ही काय काळजी घ्या आईची, काय लागलं तर फोन करा.
सत्तावीस ला गोंदियाला येते का सर?
हो, देवरीला.
देवरीला.
हो.
ठीक आहे ना सर, मला म्हणजे जसं झाला तर मी येण्याचा प्रयत्न करेन सर भेटायला तुम्हाला.
चालेल. तुमच्या आपल्या तिकडच्या साईडच्या कुठल्या पोलीस कर्मचाऱ्याला जर काय अडचण आली, बिंदास सांगा मेडिकली.
हो सर, हो सर, हो सर.
हा, येस येस, चलो चलो, thank you.
हो हो हो. जी sir, ji. Thank you sir, thank you so much.
Yes, thank you. Okay okay.
धन्यवाद सर. काही काम राहिलं सर सांगा इकडे गोंदिया वगैरेच्या.
अरे काही नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही आईला फक्त बरे करा, बाकी मी बघतो. Okay.
Ji ji sir, thank you sir.
चालेल, ओके ओके.
Okay.